अकोट नगर परिषदच्या मराठी शाळा सध्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. बहुतांश शाळातील वर्गांची पटसंख्या ही केवळ चार ते पाच विद्यार्थ्यांवर आल्याने या शाळांचे भवितव्य अंधकारमय झाले आहे. सध्या आधुनिक तंत्रज्ञानासोबत जीवघेणी स्पर्धा देखील झपाट्याने वाढत आहे. या स्पर्धेत टिकण्यासाठी बालपणापासूनच पालक आपल्या मुलांना तसे शिक्षण देतानाचे चित्र सध्या शहरासह खेड्यापाड्यात दिसून येत आहे. आपल्या पाल्याने प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊन नावलौकिक मिळवावा यासाठी सारेच जीवाचा आटापिटा करतात. त्यामुळे मुलांना दर्जेदार शिक्षण हे इंग्रजी माध्यम किंवा कॉन्व्हेंटमध्येच मिळू शकते अशी सर्वच पालकांची धारणा झाली आहे. कॉन्व्हेंट संस्कृतीकडे वाढणारा पालकांचा कल आपल्या भागातील मराठी माध्यमांच्या, विशेषतः जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पाडण्याच्या मागचे मुख्य कारण असू शकते. आज रोजी अकोट नगर परिषदेच्या एकूण आठ मराठी शाळा आहेत. त्यापैकी शाळा क्रमांक दोन व तीन ह्या पटसंख्येअभावी बंद पडल्याने आता आठपैकी केवळ सहाच शाळा सुरू आहेत. सहा शाळेंवर सत्तावीस शिक्षक कार्यरत आहेत. मात्र प्रत्येक शाळेची पटसंख्या ही बोटावर मोजल्या इतकी असल्याचे भयावह वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. अकोट नगर परिषदेच्या शाळा क्रमांक पाच मध्ये इयत्ता पहिली ते सातवी असे सात वर्ग आहेत. त्यापैकी वर्ग पहिली व दुसरीमध्ये प्रत्येकी केवळ चारच विद्यार्थी असून इयत्ता तिसरीमध्ये दोन, चौथीमध्ये आठ, पाचवीमध्ये तीन, सहावीमध्ये सहा आणि इयत्ता सातवीमध्ये एक विद्यार्थी, म्हणजे शाळेची एकूण पटसंख्या तीसच्या जवळपास आहे. अशी दयनीय अवस्था सध्या नगरपरिषदेच्या मराठी शाळेची झाल्याने या शाळेवर कार्यरत असणाऱ्या शिक्षकांसह आज शाळेत शिकत असलेल्या गरीब विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. एकवेळ शिक्षकांचे समायोजन नजीकच्या शाळेत होईलही, पण या बंद पडणाऱ्या शाळेत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्याने काय करावे असा सवाल येथे उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. ह्या शाळा बंद पाडण्यासाठी जसे पालक जबाबदार आहेत त्याच प्रमाणात शिक्षकही तेवढेच जबाबदार, तर शासनाचाही यामध्ये सहभाग आहे असे म्हटल्यास काहीही वावगे ठरणार नाही. पालकांना दर्जेदार शिक्षण हवे म्हणून ते इंग्रजी माध्यमांकडे वळतात, तर मराठी शाळेतील शिक्षक दर्जेदार असले तरीही बरेच शिक्षक केवळ पगारापुरते काम करत असल्याने मराठी शाळांची ही अवस्था झाली, हे सुद्धा इथे नमूद करणे गरजेचे आहे. त्यात शासनही सरकारी शिक्षकांवर विविध अतिरिक्त शासकीय कामांचा बोजा टाकत असल्याने शिक्षकही अध्यापनाचे काम कसे करणार हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे मराठी शाळा बंद पाडण्यासाठी पालक, शिक्षक, शासन आणि आपण सारेच जबाबदार आहोत असं म्हटल्यास काहीही वावगे ठरणार नाही. तर अकोट नगर परिषदेच्या मराठी शाळा जिवंत ठेवायच्या असतील तर शाळेच्या पटसंख्येकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्यासाठी शहरातील नगर परिषद शाळांचे समन्वयक अंबादास लाघे यांना समन्वयक पदावरून हटवून मुख्याध्यापक पदावर पाठवावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. मुख्याध्यापक पदावर राहून ते आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांकडे विशेषत्वाने लक्ष देऊन शाळा बंद पडण्यापासून वाचवू शकतात. असाच ध्यास अकोट शहरातील इतर शाळांनी घेतल्यास गोरगरीब विद्यार्थ्यांच्या बंद पडत असलेल्या मराठी शाळा पुन्हा बहरून येतील यात शंका नाही. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.